नेते एकनाथ खडसेंचे जावई pranjal khewlekar यांना पुण्यामध्ये ड्रग पार्टीमध्ये अटक झाली. आता या प्रकरणाची inside story ABP माझाच्या हाती लागली आहे. पार्टी करण्याची हौस असलेल्या प्रांजल खेवलकरांच्या संपर्कात काही दिवसांपूर्वी shripad yadav आणि nikhil poptani हे दोघं जण आले होते. या दोघांचीही पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाची आहे. श्रीपाद यादववरती आधी बेटिंग प्रकरणामध्ये गुन्हे दाखल असून त्याला अनेकदा अटक सुद्धा झाली आहे. तर nikhil poptani हा सिगरेटचा व्यवसाय करत असला तरी तो सुद्धा बेटिंगच्या दुनियेमध्ये bookie म्हणून ओळखला जातो. दोघांना प्रांजल यांच्या मित्रामार्फत त्यांच्याशी ओळख वाढवली आणि ते pranjal khewlekar यांच्या सर्कलचा भाग बनले. शनिवारी सुद्धा हे दोघे पार्टीत सहभागी झाले. यातील श्रीपाद यादवच्या सांगण्यावरनं दोन महिला तिथे आल्या होत्या आणि त्यापैकी एकीच्या purse मध्ये अंमली पदार्थ सापडले होते. अशी inside story आता एबीपी माझाच्या हाती लागली आहे. या संदर्भातले काही महत्त्वाचे मुद्दे आपण पाहतोय. प्रांजल खेवलकरांची काही दिवसांपूर्वी shripad yadav निखिल पोपटाणीशी ओळख झाली होती. श्रीपाद यादववरती याआधी बेटिंग प्रकरणामध्ये गुन्हे दाखल करण्यात आलेत आणि अनेकदा अटकही झाली आहे. nikhil poptani सिगरेट व्यावसायिक आहे. बेटिंगच्या दुनियेमध्ये bookie अशी त्याची ओळख आहे. दोघांनी खेवलकरांच्या मित्रामार्फत ओळख वाढवली आणि खेवलकरांच्या सर्कलचा ते भाग बनले. शनिवारच्या पार्टीतही यादव आणि पोपटाणी सहभागी झाले होते. श्रीपाद यादवच्या सांगण्यावरनं दोन महिलाही पार्टीत आल्या आणि एकीच्या purse मध्ये अंमली पदार्थ आढळून आले.